नगर परिषद कार्यालयात आरोग्य निरीक्षक सुनील बेंडवाल यांना नगरसेविकेचे पती बबलू कुरेशी यांनी कॉलर धरून शिवीगाळ करत शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी 9 ऑगस्टला पोलिसात तक्रार देण्यात आली. या प्रकरणी नगरपालिका कर्मचारी संघटनेनं आरोपी बबलू कुरेशी यांना अटक करण्यात यावी या मागणीसाठी निषेध व्यक्त करून सकाळी 12 वाजेपर्यंत कामबंद आंदोलन केलं होतं. दरम्यान पोलिसांनी आरोपी बबलू कुरेशी यांना अटक केल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलं. सरकारी कामात अडथळा निर्माण करून शिवीगाळ व जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी पोलिसांनी बबलू शेख महमूद यांच्याविरुद्ध कलम 353, 504, 506 अंतर्गत गुन्हा दाखल करून अटक केली आहे.
हमारी ताकत, हमारी यूनियन।
राष्ट्र अभियान अंतर्गत आमची साफसफाईची मोहीम सुरू असताना आमचे सर्व सफाई कामगार व ऑफिसचा स्टाफ सर्व ज्यांना त्या जागेवर नेमलेले होते ते त्यांच्या कर्तव्यावर कर्तव्यदक्ष राहून ड्युटी करीत असताना श्री बबलू कुरेशी ते मॅडम नगरसेवक पती हा यांचा फोन आला. त्या फोनवर त्यांनी मस्जिद चौकामध्ये ट्रॅक्टर लावण्यासाठी सांगितले. त्यांना आम्ही नम्रपणे उत्तर दिले की आम्ही ट्रॅक्टर लावू, काही हरकत नाही. परंतु त्यांनी आग्रह केला. त्या ट्रॅक्टरमध्ये 2-3 मेलेले जनावरे होते, डुकरं होते. त्याच्यामुळे आम्ही त्यांना सांगितले की सध्या हे ट्रॅक्टर कंपोस्ट डेपोवर खाली होऊ द्या. परंतु त्यांनी दबाव तंत्र वापरून सदरचा ट्रॅक्टर त्यांच्या भागामध्ये घेऊन गेले. आम्ही काही हरकत घेतली नाही, ठीक आहे बुवा, करून घेऊ द्या तुम्ही काम. सफाई कामगारांनी काम केले आणि ते भरलेला ट्रॅक्टर आम्ही त्यांना सांगितले कंपोस्ट डेपोवर खाली होऊ द्या. परंतु त्यांनी सदरचा ट्रॅक्टर आठवडी बाजारामधील मस्जिदच्या पाठीमागे खाली करण्यासाठी आमच्यावर दबाव आणला. सदरचे काम हे धार्मिक भावनेशी निगडीत असल्यामुळे आम्ही त्यांना नाही सांगितले, परंतु त्यांनी चिडून जाऊन आमच्यावर ऑफिसला येऊन जे काही कृत्य केले ते काही योग्य नाही. माझ्या अंगावर धावून आले, मला शिवीगाळ केली, कॉलर पकडली. यामुळे आम्ही माननीय पोलीस स्टेशन अधिकारी यांच्याकडे गुन्हासुद्धा नोंदविलेला आहे आणि आमचा नगरपालिकेचा सर्व स्टाफ, आमची संघटना आम्ही आता त्यांच्यावर कार्य करण्यासाठी माननीय पोलीस स्टेशन अधिकारी यांच्याकडे जात आहोत.
18 रोजी क्रांतिदिनी नगरसेवक पती राणी बी शेखलाल यांचे पती बबलू कुरेशी उर्फ बबलू कुरेशी यांनी काल जे प्रकरण घडवलं हे खूप निंदनीयस्पद आहे. कारण काल त्यांनी जे म्हटलं होतं, वय ही जी ट्रॉली भरलेली आहे त्यामध्ये डुकरं मेलेले आहेत, ही ट्रॉली तुम्ही मस्जिद चौकात खाली करा. ही ट्रॉली जर मस्जिद चौकात आमच्या कर्मचाऱ्यांनी खाली केली असते तर हिंदू मुस्लिम हा वाद नक्की 100% वाढला असता. पण आमच्या कर्मचारी सतर्कता पाळून ते तसं काहीच केलेलं नाही आहे. त्यांनी ती ट्रॉली पुन्हा त्यांच्या वार्डात नेऊन त्यांचा कचरा भरून ती ट्रॉली कंपोस्ट डेपोवर पाठवली. त्यानंतर बबलू कुरेशी इथे आले आणि आमचे आरोग्य निरीक्षक पूर्ण कर्तव्यदक्ष आहेत ते त्यांच्यावर येऊन तुम्ही ऐसा क्यों किया, ट्रॉली खाली क्यों नहीं किया वहाँ पे, मैंने बोलने के बाद वास्तविकपणा त्यांचा अधिकार नाही आहे. अधिकार हा त्यांनी सीओला दाखवायचा की बा माझ्याकडे हा असा माणूस आहे, यांच्या तुम्ही यांना पाठवा. पण त्यांनी तसं न करता यांची कॉलर धरली, यांना लोटपाट केली आणि जीवे मारण्यास धमकी दिली. ही गोष्ट खूप निंदनीयस्पद आहे. त्यामुळे आम्ही काल दुपारी 2 वाजतापासून सगळे कर्मचारी बाहेर निघलो नाहीत. जोपर्यंत त्यांच्यावर कारवाई होत नाही, गुन्हा दाखल होत नाही, तोपर्यंत आम्ही कामावर रुजू होणार नव्हतो. पण आज आम्हाला PIने सांगितलं की बा त्यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे, त्यांना अटक केली आहे. त्यामुळं आणि आमचे माननीय CO साहेब यांनी सुद्धा आदेश केला की त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे, त्यांना अटक केली आहे, तर तुम्ही काम हे चालू करा.